मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, तर मी पण एकदम मजेत. आम्ही जातोय Aaimauli च्या दर्शनाला. तर तुम्हाला पाठी दिसत असेल कोण कोण आहे. अजून पाठी पण तो दादा उभा आहे. तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये दिसतीलच कोण कोण आहे दादा.
पेट्रोल वगैरे भरून मग डोक्याला कपडा वगैरे बांधून मग त्यानंतर हेल्मेट वगैरे लावून मग वेट करत होतो. अश्विन पण पेट्रोल भरत होता, तोपर्यंत मी माझा हेल्मेट लावत होतो. मग तिथून आमचा प्रवास सुरू झाला.
At the roundabout, take the second exit towards Kalyan.
तर मित्रांनो, तासभरच्या प्रवासात मग आम्हाला भूक लागली. आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. बघा, अश्विन नाश्ता करतोय, आम्ही नाश्ता करतोय. या महाराजाला आता आम्हाला काय खायचंय?
डोसा.
तर तास झाला, परत आम्ही थांबलो एका स्टॉपवरती. तर अश्विनला खायचं का? अश्विनला खायचं.
गरम गरम ऊन आणि गरम गरम वडापाव, एक नंबर. हॉटेल शिव, शिव हॉटेल.
अरे डायलॉग मारला होता, पण डायलॉग मारला कधी. हे बघा, आता आम्ही इथे रस्त्याला थांबलोय. मित्राची गाडी झाली बंद. थोड्या वेळानंतर परत प्रयत्न केला की गाडी झाली चालू. आम्हाला तर भीतीच वाटली की गाडी चालू होते की नाही. संडे असल्यामुळे इतकी गर्दी होती आणि ट्रॉफिक पण एवढी होती ना की 2 तास किंवा 3 तास या ट्रॉफिकमध्ये गेले तरी आपण मंदिरापर्यंत पोहोचणार नाही. पण आमची गाडी असल्यामुळे आम्ही इथून तिथून मारत मारत आम्ही अर्धा तासात
फायनल आम्ही आता पोहोचलोय मंदिराच्या इथं. आज स्पीड गर्दी, आज संडे आहे ना, तर आता आम्हाला चेंजिंग वगैरे करायचं आहे.
पायथ्याशी पोहोचलो.
अजून बाकीचे लोक यायचं बाकी आहे. आता आम्ही दोघं पोहोचलेलो आहे इथं. तर हे बघा, पार्किंगला ठेवून पोहोचलोय. आता गाडी पण पार्किंगला लावलेली आहे आपली. हा
मित्रांनो, आम्ही आता पायथ्याशी पोहोचलेलो आहे. मग आम्ही फ्रेश वगैरे झालो, सगळ्यांनी चेंज वगैरे केले, तुम्हाला दिसत असेल पाठी. तर आता आम्ही मंदिराकडे निघणार आहे. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, मग तुम्हाला दिसेल वरती काय किती गर्दी आहे काय.
तर मित्रांनो, आम्ही गडावर आता चढतोय. आज संडे असल्यामुळे फिट गर्दी आहे. तर संडे सोडून कुठल्याही वारी या गर्दी नाही भेटणार. संडेला फिट गर्दी असते, सॅटर्डे संडे असते म्हणून सुट्टी असते सगळ्यांना. हा.
मित्रांनो, आम्ही आता ओटी वगैरे घेतलेले, आता मंदिराच्या वर एंट्री केलेली. हेवा दिसत असेल मंदिर, फिट गर्दी. आज संडे असल्यामुळे गर्दी तर फिट आहे. तुम्हाला दिसेल पुढं मंदिर. हे बघा, लाईन तर फिट आहे. असं अनाउन्समेंट करतात की 6 तास लागणार आहे. बघा किती गर्दी पुढं. मस्त कायचं मंदिर, वा काय मंदिर.
Lonavla घाट सफर करून आई तुझ्या मंदिराच्या चढलो आम्ही खडतर पायऱ्या. त्या दमलेल्या थकलेल्या भक्तांना मनी फक्त एकच ध्यास आहे, आई तुझं तेजस्वी रूप बघण्याचं मनी फक्त एकच आस आहे.
तर मित्रांनो, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. दर्शन होऊन आता आम्ही बाहेर पडलेलो आहे. आणि दीड तासाच्या लाईनीनंतर आमचं दर्शन झालेलं आहे. तर अजून तरी लाईन बघा कुठपर्यंत आहे, मंदिरापासून ते इथे. तर आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढायला जातोय. आई एकविराचं दर्शन करायला खूप वेळ आलेला आहे, 5-6 वेळा आलेला आहे, पण कधी लेणी बघायला नव्हतं गेलं. यावेळी मस्त आहे बघा लेणी. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही जातोय रिटर्न. हे बघा, आता खाली आल्यावर जरा पब्लिक कमी झाले, कारण मॉर्निंगला जाम गर्दी होती. आम्हाला जाताना 2 ते 2.5 तास लागले रांगेत. तर आता आम्ही खाली उतरतोय, बाकीचे पाठी येत आहेत. मित्रांनो, दर्शन वगैरे झालं आमचं मस्त, लवकर दर्शन झालं, 2च तासाचे रांग होते. आणि त्यानंतर फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढले, मग खाली आलो, नाश्ता वगैरे केला, मग आता निघायची तयारी केली. आता आम्ही निघतोय. मग तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा.